मोटू.
मम्मी.
हा.
मम्मी.
मोटू.
बोल ना ग मम्मी.
अरे मी काय म्हणते, सारखा मोबाईल खेळत नको बसू ना.
मम्मी बघू दे ना ग, मग काय खेळू मी?
अरे आता जेवायचा टाइम झाला, जेवण करून घे ना, अभ्यासाला बस.
नको ना मम्मी, ऐक ना ग.
ठेव तिकडं येड्यावानी नको.
मम्मी मम्मी मम्मी.
हट. हा.
बर मी काय म्हणतो, ऐक ना ग.
बोल ना.
अगं मम्मी, मी ना सकाळी बाहेर गेलो होतो ना, तर त्या तिथे ना त्या मुलाकडे ना अशी खेळणी होती.
हा. हा हा हा. हा हा. हा का?
म्हणजे ती कोणती खेळणी होती मला माहित नाही अगं, पण मग अशी ते रिमोटवर खेळणी चालते ना ग.
अरे मग त्याच्याकडे ते गाडी असेल रिमोटची.
हो का?
रिमोटची गाडी असेल, नाही तर मग काहीतरी दुसरं असेल खेळणं.
मम्मी मी एक सांगू का तुला? ऐक ना मम्मी.
हा सांग ना, बोल ना.
हे बघ, दादा मुंबईला गेलेला आहे ना, दादाला सांग ना.
हा हा हा. फोन करून सांगू का?
हो, मोटूला अशी अशी एखादी गाडी घेऊन ये म्हणा अशी ती.
तू आहे ना जेवण कर आणि अभ्यासाला बस.
मम्मी. मम्मी ती गाडीचं सांग ना ग दादाला.
सांगते ना, मी फोन करते, तुला सांगितलं ना मी, तू तू जेवण कर आणि अभ्यासाला बस, मी सांगते तुला JCB आणायला.
मम्मी. हो हो, हा JCB.
हा हा, JCB आणायला मी लगेच फोन करते, तू चल बरं जेवण करून घे पटकन.
अरे वा मम्मी, मला मम्मी मी आता खूप जेवण करतो व्यवस्थित.
हा
हा माझी मम्मी.
हा, आणि अभ्यास करीत बस. हा हा चल.
चल मम्मी, चल आपण जेवण करू. तू पण.
ट्रेन पण लेट झाली खूप, त्याच्यामुळे घरी यायला पण खूप टाईम झाला. मी मोटूसाठी JCB घेतलं, आता घरी जाऊन त्याला दाखवणार आहे JCB. मम्मीने मला फोन केला होता की JCB घेऊन ये असं मोटूला. तर चला जातो आता, इथं ठेवतो गपचीत, महिना मोटूला कळणार नाही, नाही का? मम्मी.
दादा आला, चल.
दादा आला.
हा
<laughs> दादा दादा आला मम्मी.
हा, दादा आला ना. मी विशाल,
मम्मी.
बोल ना.
मी तुला सांगितलं होतं ना रे.
काय ग मम्मी?
अरे याला JCB आणायला.
अरे लक्षात न राहिलं मम्मी माझ्या.
आता आता तर किती त्रास देईन मला माहिती का?
मम्मी तुला
अगं खरंच लक्षात न राहिलं मम्मी.
असं नका रे करू त्याला, आता सगळं रुसून बसला, आता काय करायचं?
मम्मी मी नाही बोलणार तुमच्याशी मम्मी आता.
तुझ्याशी नाही बोलणार, माझ्याशी नाही बोलणार आता.
अगं मम्मी, तुम्हाला फोन करून सांगितलं की त्याला JCB घेऊन ये असं, पण माझ्या लक्षातच नाही राहिलं मम्मी.
हा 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 हा. अरे पण मग आता तो रसून बसला, आता काय करायचं सांग.
काय करावं यार.
माझी मम्मी जा, तुम्ही तुझ्याशी कट्टीच घेतो आता.
मोटू रुसून बस,
म्हणजे तू, मी आता तुझ्याशी कट्टीच घेतली आता.
हा का?
हो.
आता मोटू रुसून बसलाय, आता मोटूला परत एकदम भारी देणार आहे आता एक गिफ्ट मी.
मोटू इकडे बघ ना काय.
हा मम्मी. जाऊ नये मम्मी, जा.
इकडे बघ ना मोटू.
नाही ना मम्मी.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ काय.
हो मम्मी, दादा, तू किती खोटं बोलतोस ना.
काय ते?
JCB. आता मम्मी ये माझ्या मम्मी माझ्या
आणला पाय बरं त्यांनी. मी तुला म्हटलं होतं ना, तो गंमत काही असं आपली.
मम्मी, माझ्या मित्रांना किती आनंद होईल हा ना.
हा, मग?
माझ्या दादांनी.
आता तो घेऊन ये ना, उद्या खेळायला जा बर का.
हो ना, आता मी ठेवून देतो मम्मी.
हा, आता ठेवून दे.
हो मला हं?
मोटू, तू मला नाही बोलला. ए, मम्मी मला बोलली JCB घेऊन ये.
हं?
मम्मी नाही आणणार आहे का? सांग बरं, तू माझा भाऊ आहे ना.
दादा, मला मला असं वाटलं तू खरंच नसेल आणला.
नाही रे, असं नाही होणार. मी तुझ्यासाठी आणणारच काही पण.
दादा.
आता रुसून नको, चल.
दादा.
बोल ना.
See you.
See you.
चला.
Mummy, see you.
See you, see you.
Mummy, ठेवून दे.
हा, ठेवून दे.
सांभाळून मम्मी.
हा.
पडेल बघ.
नाही नाही, सांभाळून ठेवते.
हो, ठेव मम्मी.
मोटू, तू अभ्यास केला?
हो, मी अभ्यास केला थोडा आणि जेवण पण केलं मी. आता तू काय कर, जेवण करून घे.
हो हो मोटू, करतो मी.
मम्मीनी ना खूप मस्त जेवण बनवलेलं आहे.
हो हो, चालेल चालेल.
जा दादा, घ्या जेवण करून जा.
हो.